पाहिजेत म्हणतात. बाळापूर सनराईज अल्पसंख्याक बहुउद्देशीय संस्थेद्वारा संचालित पंडित दीनदयाल उपाध्याय प्राथमिक व माध्यमिक ही निवासी आश्रमशाळा आहे. ओके, याला बोर्डिंग स्कूल असं सुद्धा म्हणतो, पण त्या ठिकाणी राहावं लागते आपल्याला. जांभूळ, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. ओके, तालुका लोणार आहे आणि जिल्हा बुलढाणा येथील ही जाहिरात आहे. शासन निर्णय क्रमांक BCH 2018, प्रकरण क्रमांक किंवा पत्रक जे असेल ते दिनांक 28/7/2024 आणि शासनपत्र BCH 2024 हे दिसते 9/10/2024. हे पत्राचा संदर्भ त्यांनाच माहीत, आपण फक्त लक्षात घेऊया काय माहिती दिली. या संस्थेच्या आश्रमशाळेवर महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत शाहू फुले आंबेडकर निवासी अनिवासी, म्हणजे जे काही शाहू फुले आंबेडकरांचे राहण्याचे जे शाळा आहे, ज्या ठिकाणी राहते आणि शिकवलं जाते त्याला निवासी शाळा म्हणतात आणि अनिवासी म्हणजे त्या ठिकाणी फक्त मुलांना शिकवले जाते, अशा प्रकारची आश्रमशाळा. या योजनेअंतर्गत मान्यताप्राप्त आश्रमशाळेत खालील पदे भरणे आहेत. ओके, या ठिकाणी आहेत असं पाहिजे होतं. तर बघा, <clears throat> पदसंख्या तुम्ही लक्षात घ्या आणि ही जाहिरात इतर मित्रांना तुम्ही शेअर करा. विशेष करून तुम्ही या ठिकाणी आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा फेसबुक पेजवर नवीन असाल तर मित्रांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल, ते त्या ठिकाणी जाण्यास इच्छुक असेल. माध्यमिक शिक्षकाचं एक पद आहे, सॉरी, माध्यमिक शिक्षकाचं पद हे BA B.Ed Marathi व इंग्रजी या विषयामध्ये पाहिजे आणि पदसंख्या 2. Okay, BA B.Ed Marathi, BA B.Ed इंग्रजी, इंग्रजी मराठी असतंच ते BAला दोन्ही विषय कंपल्सरी असतात, त्यासाठी 2 पदे. माध्यमिक शिक्षकाचं आहे BSc B.Ed पद आहे, त्यासाठी विज्ञान आणि गणित या दोन विषयासाठी 2 पदे. नंतर शारीरिक शिक्षण BPEd पाहिजे, यासाठी 1 पद. प्राथमिक शिक्षक पदवीधर शिक्षक पाहिजे, BA B.Ed इंग्रजीसाठी 1 पद. नंतर आहे प्राथमिक शिक्षक HSC D.Ed म्हणजे 12वी प्लस D.Ed साठी एकंदरीत 7 पदे. लक्षात ठेवा, हे गणित शाळा आहे. अधीक्षकाचं आहे BSW किंवा MSW पाहिजे, 1 पद. लिपिकाचं जे आहे HSC म्हणजे 12वी सोबत टायपिंग मराठी इंग्रजी 30-40 असे यायला पाहिजे, 1 पद. प्रयोगशाळा परिचर यासाठी 12वी विज्ञान पाहिजे, 1 पद. नंतर आहे शिपाई 8वी पास पाहिजे आणि यासाठी सुद्धा 3 पदे. स्वयंपाकी 8वी पास पाहिजे, यासाठी सुद्धा 2 पदे. आणि सहस्वयंपाकी म्हणजे स्वयंपाकाला याला मदत करणारा सहस्वयंपाकी असतो, ते सुद्धा 8वी पास पाहिजे, यासाठी सुद्धा 2 पदे. कामाठी म्हणजे 8वी पास पाहिजे, काम करणारा सांगितले, काम करणारा कामाठी म्हणतो, याला 2 पदे. आणि विशेष करून मदतनीस आहे, त्याला हेल्पर म्हणतो, असिस्टंट म्हणतो, कोणत्याही कामाला मध्ये सहाय्य करणारा, या मदतनीसाचे सुद्धा 2 पदे आहेत. वरील सर्व पदे शासनाचे आरक्षण व नियमानुसार भरण्यात येतील. टी बाय स्वयंपाकी व कामाठी या पदास बघा, स्वयंपाकी व कामाठी या पदास महिलांना प्राधान्य देण्यात येते. कामाठी असेल तरीसुद्धा महिलांना प्राधान्य देण्यात येते असं ते म्हणतात आणि ते महिलांनी यासाठी आवर्जून अर्ज करावा असं मला वाटतं आहे. उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस येताना मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रासोबत सर्व शैक्षणिक प्रमाणपत्रांचं साक्षांकित प्रतीसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. ओके, मुलाखतीची वेळ आहे आणि दिनांक आहे. मुलाखतीचा वेळ सकाळी 11 वाजतापासून, मुलाखतीचा दिनांक 23 जानेवारी 2025, म्हणजे 23 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजतापासून ते मग 5 होऊ शकते किंवा 6 होऊ शकते. सायंकाळचे 5 ते 6 वाजेपर्यंत ही मुलाखत चालेल, कारण तुमची लेखी आणि तोंडी परीक्षासुद्धा या ठिकाणी घेतल्या जाऊ शकते किंवा नाही बी घेऊ शकत. मुलाखतीचे ठिकाण आहे जांभूळ, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. अध्यक्ष श्री गजानन डोळे हे फोन नंबर लक्षात ठेवा आणि उपाध्यक्ष डॉक्टर तौसिफ म युसुफ यांचा फोन नंबर. ओके, तर अशा पद्धतीने ही दुसरी महत्त्वाची आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे ही जाहिरात तुमच्या फायद्यासाठी बघा. बे एक बे, बे दोन चार, बे तीन सहा, बे चौ आठ आणि 4 12, 1 13 आणि 1 14 आणि 7 21, 1 22, 23 2 25 2 27, एकंदरीत 27 पदासाठी ही जाहिरात आहे. आणि विशेष करून लक्षात ठेवा, अल्पसंख्याक बहुउद्देशीय संस्था आणि महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विशेष विभाग अंतर्गत, विशेष सहाय्य विभाग अंतर्गत. ओके, आश्रमशाळेच्या लक्षात ठेवा, परत सांगतो, ही आश्रमशाळेची जाहिरात आहे. या ठिकाणी तुम्ही आवश्यक आणि 100% अर्ज करायला पाहिजे.